नमस्कार, आज आपण एक संवेदनशील पण महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत. Hindu marriage act nineteen fifty five अंतर्गत दुसऱ्या पत्नीचा आणि तिच्या मुलांचा कायदेशीर दर्जा काय आहे हे आता आपण समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिला मुद्दा आधी बघूया, दुसरे लग्न वैध आहे का? Hindu marriage act nineteen fifty five मधील कलम पाच नुसार विवाह करताना कोणत्याही पक्षाचा जोडीदार जिवंत असू नये. म्हणजेच पहिलं लग्न चालू असेल, पहिलं लग्न झालं असेल तर दुसरं लग्न केलं तर ते वाईट ठरतं. अशा वेळी तथाकथित दुसरी पत्नी हिला कायदेशीर पत्नीचा दर्जा मिळत नाही. आता त्यानंतर बघूया दुसऱ्या पत्नीचे अधिकार काय असतात. दुसरं लग्न अवैध असल्यामुळे त्या स्त्रीला कायदेशीर पत्नी म्हणून हक्क मिळत नाहीत. तसेच पतीच्या वारसा हक्कात हिस्सा किंवा कायमस्वरूपी भरणपोषणाचा हक्कसुद्धा काही वेळा मिळत नाही. मात्र जर स्त्रीला पहिल्या लग्नाची माहिती नसेल, तिने चांगल्या हेतूने लग्न केले असेल तर फौजदारी प्रक्रिया कलम एकशे पंचवीस अंतर्गत तिला भरणपोषणाचा हक्क काही प्रकरणात सुप्रीम कोर्टाने आणि अनेक न्यायालयाने दिला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बघूया दुसऱ्या लग्नातून झालेल्या मुलांचा. जसं की आपण पहिल्यांदा बघितलं की दुसरं लग्न अवैध असतं, पण त्या लग्नातून जन्मलेली मुलं ही पूर्वी इलिजिमेटेड म्हणजे बेकायदेशीर समजली जात होती. पण हिंदू विवाह अधिनियमाचे कलम सोळा नुसार आता अशा विवाहातील मुलांना सुद्धा कायदेशीर मानलं जातं. त्यामुळे त्यांना आई वडिलांच्या स्वतः मिळवलेल्या संपत्तीत हक्क मिळतो. वडिलांच्या वाट्याला संयुक्त कुटुंबातील जी संपत्ती आली असेल तर त्यासुद्धा वाटा मिळू शकतो. थोडक्यात काय, पहिलं लग्न टिकून असताना दुसरं लग्न करणं हे कायद्यानं अवैध आहे. दुसऱ्या पत्नीला कायदेशीर पत्नीचे हक्क मिळत नाही, पण अशा नात्यातून जन्मलेल्या मुलांना कायद्याने वैध मानले जातात आणि त्यांना वारस हक्क दिला जातो. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Law Talks Marathi.